समर्थ बँकेची कोट्यवधींची जागा कवडीमोल किमतीला हडप करण्यात सहभागी अधिकारी आणि संचालकांवर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी मागणी जोर धरतीये.
सोलापूरकर हो नमस्कार. संस्था कोणतीही असो, त्या संस्थेत संस्थेचे विश्वस्त आणि अधिकारी व कर्मचारी असे दोन आधारस्तंभ असतात. विश्वस्तांनी संस्थेची ध्येयधोरणं ठरवणं हे विश्वस्तांचं काम, तर विश्वस्तांनी घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाची अंमलबजावणी करणं हे अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचं काम. विश्वस्तांनी विश्वस्तांसारखं वागायचं आणि अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांसारखं वागायचं. असं झालं तरच संस्थेचा गाडा व्यवस्थित चालतो. या दोन्ही वर्गानं आपापल्या स्वार्थाचा जोडा संस्थेबाहेर काढून ठेवला तर संस्थेची भरभराट होते, आणि जर दोघांनाही स्वार्थानं बरबटलेलं असेल तर संस्थेची वाताहत होते हे निश्चित. नेमका असाच प्रकार सोलापूरकरांच्या हक्काच्या समर्थ बँकेत घडलाय. बँकेची रुपयाची जागा बँकेच्याच संचालकांच्या साक्षीनं आणि बँकेतीलच एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मध्यस्थीनं चार आण्याला विकून टाकल्याचा प्रकार IN SOLAPUR NEWS द्वारा प्रस्तुत समर्थचा अनाकलनीय कारभार या वृत्तमालिकेत कालच्या भागात सोलापूरकरांनी पाहिला. त्यानंतर सोलापूरच्या बँकिंग क्षेत्रात एकच खळबळ उडाली. समर्थ बँकेत असंही घडलंय का याची चर्चा समर्थ बँकेसह सोलापुरात ठिकठिकाणी सुरू असल्याची माहिती मिळाली. ती जागा कोणती, ती कुणी घेतली, अशा प्रकारचे एक ना अनेक प्रश्न सोलापुरात विचारले जाऊ लागले. त्यामुळे ती जागा कोणती हे दाखवणं IN SOLAPUR NEWS चॅनलचं कर्तव्य आहे. सात रस्ता ते जुना एम्प्लॉयमेंट चौक या व्ही I P रस्त्यावरील सिटी हॉस्पिटलच्या शेजारची हीच ती जागा आहे. सोलापुरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाला दिलेल्या कर्जाच्या परतफेडीपोटी समर्थ बँकेनं ही जागा ताब्यात घेतली होती. दोन हजार बावीस पूर्वी म्हणे या जागेवर समर्थ बँकेचं मुख्यालय बांधण्याचा संचालकांचा विचार होता, पण तसं काही झालं नाही. झालं ते भलतंच. या जागेवर ना समर्थ बँकेचं मुख्यालय उभारलं ना ही जागा समर्थ बँकेच्या ताब्यात राहिली. ही जागा आज दुसऱ्याच एका बांधकाम व्यावसायिकानं ताब्यात घेतली आहे. आता या जागेवर कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या V I P road touch ही जागा म्हणजे सोनंच म्हणा किंवा या जागेत सोनं पुरून ठेवलंय असं म्हणा, या दोन्ही वाक्यात काहीच फरक नाही. दोन्हीचा अर्थ एकच. म्हणूनच या जागेवर बँकेतीलच एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं डोळा ठेवला.
म्हणे त्या अधिकाऱ्याच्या पुढाकारानं या जमिनीचा व्यवहार झाला. दोन हजार बावीस या जागेचा नोंदणीकृत व्यवहार झाला. बाजारात या जागेची किंमत प्रचंड मोठी असली तरी अवघ्या काही कोटींना हा व्यवहार ठरल्याची चर्चा बँकेमध्ये सध्या सुरू आहे. ठरलेल्या रकमेपैकी फक्त पंचवीस टक्के रक्कम संबंधित खरेदीदाराकडून घेऊन ही जागा त्याच्या ताब्यात दिल्याचं बोललं जात आहे. ही जागा घेणारा बांधकाम व्यावसायिक हा ही जागा घेण्यासाठी स्वतःहून पुढे आला की त्याला कुणी पुढं आणलं, याबाबतही उलट सुलट चर्चा बँकेतूनच ऐकायला मिळते. आता खरी गंमत पहा, म्हणे या जागेच्या ठरलेल्या किमतीपैकी पंचवीस टक्के रक्कम देण्यासाठी सुद्धा संबंधित खरेदीदाराकडे पैसे नव्हते. म्हणूनच समर्थ बँकेतीलच एका वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत शहरातील दुसरी एक सहकारी बँक गाठण्यात आली. त्या बँकेच्या अध्यक्षांना गळ घालून म्हणे कर्ज घेण्यात आलं आणि त्याच कर्जाची रक्कम इकडं समर्थ बँकेत भरण्यात आली. पहा, जागा कोणाची? समर्थ बँकेची. त्या जागेवर डोळा कोणाचा? तर म्हणे समर्थ बँकेतीलच एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा. विकतोय कोण? तोच वरिष्ठ अधिकारी. कोणाला विकतोय? तर त्याच अधिकाऱ्यानं आणलेल्या दुसऱ्या बांधकाम व्यावसायिकाला. व्यवहार ठरला कितीला आणि त्यापैकी रक्कम समर्थ बँकेत आली किती? तर फक्त पंचवीस टक्के इतकीच. बरं, ती सुद्धा रक्कम शहरातीलच दुसऱ्या बँकेतून कर्जाऊ घेतलेली. हा सगळाच व्यवहार संशयास्पद वाटतोय. खुद्द समर्थ बँकेतीलच अधिकारी कर्मचारी याबाबत कुजबुजत आहेत. आता पहा, बँक सहकारी बँकेत पैसा ठेवीदारांचा, बँकेवर नियंत्रण संचालक मंडळाचं, बँकेचा दैनंदिन प्रत्यक्ष कामकाज करतात बँकेतील अधिकारी आणि कर्मचारी. आता बँकेनं दिलेल्या कर्जापोटी ताब्यात घेतलेली जागा ही बँकेच्या मालकीची. हीच जागा बँकेतीलच वरिष्ठ अधिकाऱ्याच्या पुढाकारानं दुसऱ्याला विकली जाते. विक्रीतील पंचवीस टक्के रक्कमच बँकेत जमा होते. हा व्यवहार झाला दोन हजार बावीस साली मार्च अखेर. या व्यवहाराला तीन वर्ष उलटली. म्हणे उरलेली रक्कम बँकेत आलेली नाही. ती का आली नाही म्हणून कोणी विचारतही नाही. विचारणार कोण? संचालक मंडळ. विचारणार तर कसं, कारण अनेक प्रकरणात त्यांनीच घोळ घालून ठेवलेला आहे. विचारणार कुणाला? बँकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना. ते तर संचालकांच्या नीतिभ्रष्ट कारभाराचे साक्षीदार. मग काय होणार? तेरी बी चूप मेरी बी चूप, कोणाला काही सांगू नका. म्हणजे बँक वाचली काय किंवा बुडाली काय? संचालक आणि अधिकाऱ्यांनी बँक ओरबडून स्वतःच्या बुडाखाली घातली. त्यांची चंगळ आणि ज्यांचे पैसे अडकले ते ठेवीदार आणि खातेदार यांची झाली परवड.
आपण दोघे सख्खे भाऊ अख्खी बँक वाटून खाऊ, हेच समर्थ बँकेत अधिकारी आणि संचालक मंडळाच्या संगनमतानं घडलं. म्हणूनच या जागेच्या वादग्रस्त व्यवहाराप्रकरणी बँकेचे संबंधित अधिकारी आणि संचालकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी जोर धरते.